समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
भारतीय बौद्ध महासभा संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय संरक्षिका आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर, जिल्हा शाखा रायगड उत्तर अंतर्गत तालुका शाखा पनवेलची नवनिर्वाचित कार्यकारिणीची निवड शनिवार दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता मुक्काम कोण बुद्धविहार येथे रायगड जिल्हा उत्तरचे अध्यक्ष आयु विजय गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व जिल्हा कार्यकारिणी यांच्या आधिपत्याखाली फेर निवड करण्यात आली आहे. नवीन कार्यकारिणी पुढील प्रमाणे: अध्यक्ष सुनील कांबळे, सरचिटणीस संजय गायकवाड, कोषाध्यक्ष वसंत गायकवाड, संस्कार उपाध्यक्ष विजय कांबळे, संस्कार सचिव सुनील गायकवाड, अरुण कांबळे, पर्यटन उपाध्यक्ष प्रकाश जोशी, पर्यटन सचिव सचिन गायकवाड, वसंत सुर्वे, संघटक गोविंद जाधव, निलेश जाधव, रवींद्र चितळे आदी पदाधिकाऱ्यांना संस्थेच्या नियमाप्रमाणे पद देऊन निवड जाहीर करण्यात आली आहे.